नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. प्रफुलभाई यांच्या सभेला गर्दी जमवण्यासाठी द्यावा लागतो पैसा, व्हिडिओ झाला व्हायरल. जनसन्मान यात्रेदरम्यान आलेली भीड पैशाने बोलविण्यात आली. महिलांना 300 रुपये, पुरुषांना 600 रुपये मजुरी पैशाने मिळाल्याने नागरिक झाले आक्रमक, व्हिडिओ झाला व्हायरल. भंडारा गोंदिया जिल्ह्याचे किंगमेकर समजल्या जाणारे प्रफुलभाई यांच्या नावाने आता जनता सुद्धा यायला तयार नाही. भंडारा गोंदिया जिल्ह्याचा विकास मीच करू शकतो अशी बतावणी भाषणातून करतात, तर वरिष्ठ स्तरावर आपल्या जिल्ह्यात आपली चालते अशी ग्वाही देखील प्रफुलभाई पटेल करताना दिसतात.
दिशाभूल मत हो. लोकसभा में दिशाभूल हो गए. आज सरकार किसकी आई दिल्ली में? अपना वोट अपन ने दिया और जिनको दिया वो हमारे कौन से काम करने वाले हैं या कौन से विकास करने की उनकी क्षमता है. आज प्रफुल्ल पटेल जैसे व्यक्ति को आज अगर आप लोग गोंदिया और भंडारा जिले में पहचान नहीं सकते और काम किसके माध्यम से हो सकता है, अगर ये तुम्हारे दिमाग में बैठ नहीं सकता है तो इससे बड़ा दुर्भाग्य हमारे जिले के लिए और कोई नहीं हो सकता.
पण जिल्ह्यात प्रफुलभाई पटेल यांना मात्र नागरिकांकडून पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळे त्यांच्या सभेला रोजंदारीने लोकांना बोलवण्यात आले आहे. त्यांच्या सभेच्या ठिकाणी पैसे वाटतानाचे व्हिडिओ देखील समोर आले आहे. भंडारा जिल्ह्यातील तुमसर येथे राष्ट्रवादी पक्षाचे नेते अजितदादा पवार गटाची जनसन्मान यात्रा दिनांक 28 सप्टेंबर रोजी पोहोचली होती. या सभेत हजारोच्या संख्येने महिला पुरुष सहभागी झाले होते. यावेळी मंचावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, खासदार प्रफुलभाई पटेल, आमदार राजूभाऊ कारेमोरेसह दिग्गज नेते मंडळी उपस्थित होते. कार्यक्रम संपताच पत्रकारांनी काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या असता लक्षात आले की महिलांना 300 रुपये व पुरुषांना 600 रुपये देऊन सभेला आणण्यात आले होते. त्यावरून असे लक्षात येते की ही जमलेली भीड पैशाने बोलवण्यात आली होती.
बाईक घेऊन सर या.
कोणतरी मेन नेता असेल ना?
नाही नाही, त्यांच्या आहे का?
नंबर आहे सर त्यांचा आमच्याकडे. आम्ही आताच बोललो, आमदार ऑफिसमध्ये जा म्हटलं त्यांनी.
हां हा, त्यांचा जो दाखवतो आपला हा नंबर घे.
किती रुपये देणार होते?
600 रुपये गाडीवाल्या बाईक, गाडी बाईकवाल्यांना.
दोन जण आहेत ना रे, डबल डबल 1200 रुपये, 1100 म्हणत होते.
तुमच्या कोणासोबत बोलणं झालं होतं?
ते त्यांचे नाव मला माहीत नाही, पण नंबर आहे सर त्यांच्या माझ्याकडे.
काय म्हटलं?
काल आम्हाला बोलवलं त्यांनी, काय तुम्ही 8:30 वाजे येते गाडी घेऊन सनी या, तुम्हाला रेलीमध्ये घुमायचे आहे ना, पैसे भेटतील 600 रुपये.
हां, कोणत्या रॅलीमध्ये?
या रेलीमध्ये.
कोणाची रॅली आहे?
आपला राजूभाऊ कारेमोरे.
कोणाची?
राजूभाऊ कारेमोरे.
एकीकडे महायुती सरकार आपले चांगले काम मोजत असताना मात्र यांना ऐकण्यासाठी आणलेली जनता पैशाने आणली होती. शेवटी नागरिकांना पैसे न मिळाल्याने महिला व पुरुष आक्रमक झाले होते. नागरिकांना पैसे वाटप करतानाचे व्हिडिओ मोबाईलमध्ये कैद झाले आहे. प्रफुलभाई पटेल आपल्या भाषणामध्ये भंडारा गोंदिया येथील नेत्यांची अवकात काढायला कधी मागे पुढे पाहत नाही, मात्र त्यांच्या सभेला रोजंदारीने लोक आणावे लागत असतील तर यापेक्षा दुर्दैव नाही.
दाखवू येणारा काळामध्ये किसी की औकात नहीं है. भंडारा गोंदिया जिले में किसी की भी औकात नहीं है ये जिलों का विकास करना. मूर्ख बनाने के लिए, जात पात की राजनीति करने के लिए सब आपके पास आएंगे. विकास करने के लिए प्रफुल पटेल वहां पर खड़ा रहेगा, ये आप लोगों को भरोसा होना चाहिए.
विशेष सांगायचे म्हणजे कार्यक्रम दरम्यान वाटण्यात आलेले पैसे त्यांचा व्हिडिओ अनेकांनी सोशल मीडियावर व्हायरल केला असून नेत्यांनी देखील एक्स वर पोस्ट केली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रफुलभाई पटेल आणि आमदार राजू कारेमोरे यांची गोची झाली आहे. या सभेला प्रचंड मोठी गर्दी दिसत होती. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उपस्थित होते. येत्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतील नेते या प्रकाराला अधिकच उजेडात आणतील हे मात्र तितकेच सत्य आहे.
आम्ही आपल्या पैशाने आला मग देतो म्हणत म्हणत टोकन काही नियोजन नाही केलं, काही नाही केलं, कायच्या वया.
किती रुपये देईन म्हटलं होता?
600 रुपये देऊ म्हणला, पण आम्हाला काय नाही, पेट्रोलचे पाहिजे होते आम्हाला, जास्त नाही पाहिजे आम्हाला.
हां.
तितक्या दूर आला आपल्या बाईक न तर बाईक हिवरा.
कोणत्या गावून आल्या? कोणा पैसे देईन म्हटलं होता?
कोण हे कार्यकर्ते सांगा त्याचे का तुम्हाला लेटर जा, आपल्या पैसे पेट्रोल टाकलं आम्ही आला. हा, आणि ती चेंगळ नाही तर मग आपल्या जिथे प्रतिबुक आहे हर गावाच्या काय त्याच्याजवळ द्यायला पाहिजे होता.
किती वाजता आल्या तुम्ही? किती वाजता आल्या?
आम्ही 9 वाजता आलो इथे.
कोणाच्या कार्यक्रमात?
राजूभाऊच्या कार्यक्रमात अजितदादा पवार.
त्याचबरोबर आमदार राजू कारेमोरे यांचा एक ऑडिओ देखील नुकताच व्हायरल झाला असून त्यात ते एका महिलेला धमकावत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे या भागात राष्ट्रवादी पक्षासाठी आता अग्निपरीक्षा सुरू झाली आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही. व्हायरल व्हिडिओबाबत प्रफुल पटेल यांना पत्रकारांनी विचारले असता त्यांनी सारवासारव केली आहे.
मी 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 कोणाच्या ट्विटला किंवा पोस्टला उत्तर द्यावं ते मी ठरवतो. मला जिथे मला योग्य वाटते तिथेच मी उत्तर देतो.